शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण फळवर्गीय पिकं बघितली किंवा पालेभाज्या, या पिकामध्ये सगळ्यात जास्त वापरले जातात ते म्हणजे संजीवक. संजीवकामध्ये काय तर सायटोकायनिनसाठी तुम्ही सिक्स बी ए वापरता, जिब्रॅलिक ॲसिड जो वापरता, यांचा जो वापर करताय हे खरंच काम करतात का हे पाहिलंय का कधी? तर ज्यावेळी जी ए जी ए वापरता म्हणजेच काय जिब्रॅलिक ॲसिड, जी ए हा तुमच्या झाडामधला जे नत्र आहे त्याला प्रोत्साहित करतं किंवा सिंथेसाइज करतं किंवा त्याला मेटाबॉलिझम करायसाठी काम करतं. ज्यावेळी आपण जी ए देतो त्यावेळी त्या जीएच्या वेळी आपल्या झाडामध्ये नत्राचे अवेलेबल आहे का, त्यावेळी आपण नत्रे देतोय का हे पाहिलंय का कधी? जर जीए देताय तर त्यावेळी सगळ्यात महत्वाचा जाणं घटक आहे तो म्हणजे तुमचं नत्र आणि सोबत जाणं आहे तो म्हणजे झिंक. हे जर गेलं तरच तुमचा जीए चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे. दुसरं म्हणजे ज्यावेळी तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही सिक्स बी ए किंवा सायटोकायनिन्स वापरता किंवा सीपीपीयू वापरता, ज्यावेळी सीपीपीयू किंवा सायटोकायनिन्स हे घटक वापरता, हे संजीवक वापरता, त्यावेळी सगळ्यात महत्वाचा जाणं आहे तो म्हणजे फॉस्फरस. जर फॉस्फरस गेला नाही तर रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ होणार नाही आणि जे तुमचं सायटोकायनिनसाठी तुम्ही सिक्स बी ए वापरला असेल, सायटोकायनिन्स वापरला असेल किंवा सिक्स सीपीपीयू असेल ते चांगल्या पद्धतीचं काम करणार नाही. तर ज्यावेळी सायटोकायनिनसाठी वापरता त्यावेळी फॉस्फरस ग्रेडचा तुम्ही शंभर टक्के वापर करा, त्यामध्ये बावन्न चौतीस असेल किंवा कोणताही फॉस्फरस ग्रेड असेल हे वापरू शकता. आणि ज्यावेळी जिब्रेलिक ॲसिड वापरता त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे नत्राचा आणि झिंकचा घटक जाणं सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा वापर केला तरच तुमच्या प्लॉटमध्ये ज्या पद्धतीनं जे संजीवक काम करणार आहे ते त्या पद्धतीनं त्याचे रिझल्ट दिसतील. धन्यवाद.